एवढा पण घ्यायचा आहे रेसिपीला. म्हणजे काय बोलशील पब्लिकसाठी? आणि काही समजत नाही काय प्रकार आहे ते. नमस्कार मंडळी, कसे आहात मित्रांनो? मी आतिश पाटील पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा सर्वांचं या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आपण खुब्यांची व्हिडिओ अपलोड केली होती, म्हणजे लास्ट व्हिडिओ आपली खुब्यांची होती. तर मित्रांनो त्याच्यात आपण recipe दाखवली नाही, पण recipe दाखवली नाही पण वेगळाच वाटला मला पण. तर मित्रांनो आज तुमच्यासाठी खास खुब्यांची recipe बनवणार आहे, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बनवतात recipe. तर मित्रांनो व्हिडिओ ही खूप इंटरेस्टिंग होईल, कारण भरपूर जणांची इच्छा होती, म्हणजे गावात पण आमचे व्हिडिओ बघितली बरे बरेच जणांनी, पण त्यांना recipe बघायची होती. तर सर्वांसाठी आज मी recipe बनवणार आहे, तर तुम्ही नक्की बघा पूर्ण व्हिडिओ स्टार्ट टू एंडपर्यंत बघा मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होईल. मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर आधी आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, आणि किती होईल तेवढं शेअर करा. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे पहिले आपण खुबे फोडून घेऊ, त्यानंतर आपण त्यातून सर्व काढू आणि मग नंतर सुरुवात करू रेसिपीला. तर आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, चला करूया सुरुवात recipe बनवायला. मित्रांनो हे बघा आपले खुबे, आणि खुबे फोडणार आहेत आता प्रज्वल आणि मोन्या. हे बघा सुरुवात करतात. पहिले खुबे फोडून घ्यायचे आहेत आपल्याला सर्व. तर मोन्याने फोडलाय खुबा पहिलाच. हा बघा गोला पाण्यात ठेव. प्रज्वलने पण काढलाय, फक्त वरची साईड घ्यायची आहे. हा बघा हा वरचा भाग काढायचा आहे, हा पूर्ण काढायचा आपण. जे नरम नरम असते ते सर्व काढायचं आणि जो कडक मांस असते तो घ्यायचा आपण. बघा प्रोसेसिंग चालू आहे इथे. उभे पहिले सर्व फोडून घ्यायचे आहेत, त्यानंतर ते स्टार्ट होईल recipe बनवायला सुरुवात. मित्रांनो आता मी फोडतोय.
हा बघा, एवढा भाग घ्यायचा आहे आपल्याला, एवढा भाग घ्यायचा आहे आणि बाकी फेकून द्यायचा आहे, बाकी काहीच नाही कामाचा आपल्या. ते एवढा भाग घ्यायचा आणि हा जो सर्कल आहे इथला समोरचा यांचे तो सर्कल आपण काढायचा. त्यानंतर आपण तो टोपा करून साफ करून घेऊया आता. हा बघा, हा सर्कल काढून घ्यायचा, फेकायचा. एक साईडला ठेवून सहा चाकू काय डाग निघतील काय? बंद कर माझं बंद.
मित्रांनो हे बघा, हे एवढे काढून झाले आहेत आपले, अजून एवढे काढायचे आहेत.
हे बघा गोले बरेच काढायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू आहे, कारण recipe बघायचीच आहे तुम्हाला, त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू आहे. recipe खास तुमच्यासाठी बनवतोय मी, कारण बरेच जण कोणच बनवत नाही recipe या खुब्यांची. बरेच जण खातात पण कोण बनवत नाही, पण आपण recipe बनवून दाखवू तुमच्यासाठी खास. परफेक्ट गोळा निघले, परफेक्ट एकदम.
मजबूत आहे.
जवळ दाखव. हे बघा मित्रांनो काय निघलंय एका खुब्यातून, काय वेगळाच प्रकार आहे,
म्हणजे झालाय तो खुबा पूर्ण.
काही समजत नाही काय प्रकार आहे ते, पण हे खुब्यातून निघलं आताच. फोडला हा खुबा, त्यातून हे निघलं.
चालते.
बेकार घाबरलो.
बाकी उभ्यातून या निघते.
काय आहे हा? अयो.
मित्रांनो हे बघा, अर्धे फोडून झालेत आपले, अर्धे फोडून झालेत, तर अर्धे बाकी आहेत फोडायचे, पण जास्त फोडणार नाही कारण आम्ही दोघं जणच खाऊ, त्यामुळे जास्त फोडायचे नाही. हे बघा मित्रांनो, आपण खुबे साफ करून घेतलेत. आता आपण पहिले कांदा कापूया, त्यानंतर लसूण वगैरे सोलून झाला ना की सुरुवात करूया आपण recipe ला. हे बघा मोने कांदा कापतोय,
मित्रांनो इथं लसूण सोलायचं काम चाललेलं आहे.
लसूण सोलून झालाय आपला. आता ठेसून घेऊया लसूण पहिले. लसूण ठेचतोय मोन्या, त्यानंतर आपण सुरुवात करूया आता recipe ला. लस लसूण ठेचून झाला की आपण सुरुवात करू. झाला लसूण ठेचून. हा बघा आपला कांदा आणि लसूण. पहिले आता आपण करूया सुरुवात. मित्र मित्रांनो सर्वप्रथम आपण पहिले गॅस पेटवूया. गॅस पेटवलाय तर आपण पहिले तवा ठेवूया. तवा झालाय आपला ठेवून, आपण पहिले तेल टाकूया. तेल टाकून घेतलं मित्रांनो पहिले. मित्रांनो आणि आपला recipe मॅन मोन्या, मोन्या काय बोलशील पब्लिकसाठी?
उभे खायला
आणि recipe कशी म्हणजे आवडेल ना आम्हाला?
स्पायसी
स्पायसी बनवून बोलतोय, बघूया.
खुब्यांची
मित्रांनो आताच दहावी झाली त्याची आणि सर्व करायला शिकलाय तो, कारण तो बोलतोय आज आज चिकन असू दे किंवा मच्छी असू दे किंवा भाजी असू दे, तो बोलतोय घरी मी पण बनवतो. तर बघूया आता कसा बनवते आपले खुबे, बघू टेस्ट करूच आपण लास्टला, नंतर बघू. मित्रांनो पहिले आपण लसूण टाकून घेतोय. बघा लसूण टाकून घेतोय पहिले. लसूण थोडा बॉईल होऊ द्या आणि पहिले लसूण थोडासा शिजू द्या, त्यानंतर आपण कांदा टाकू, थोडीशी आला लसणाची पेस्ट टाकू नॉर्मली.
टेस्टसाठी.
मित्रांनो कांदा लसूण टाकून झालेला आहे, तर थोडा कांदा बॉईल होऊ द्या, त्यानंतर आपण खुबे टाकू आतमध्ये.
तो कांदा बॉईल होऊ द्या, तोपर्यंत थांबूया आपण. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघा कसं बनवतो आम्ही. मित्रांनो कांदा बॉईल झालेला आहे. मित्रांनो हळद मसाला आणि फिश मसाला आपण टाकत आहोत त्याच्यात, सर्व टाकायचं आहे, सर्व टाकायचं आहे. त्यानंतर पूर्ण सर्व कालवून घ्यायचं आहे, सर्व कालवायचं आहे, पूर्ण ग्रेव्ही करायची आहे याची पहिली. मित्रांनो आता आपण खुबे टाकत आहोत, ग्रेव्ही झाली आपली, त्याच्यामध्ये आता खुबे टाकायचे आहेत. हे बघा खुबे टाकून घेतलेत, पूर्ण कालवून पूर्ण कालवायचे आहेत ते ग्रेव्हीमध्ये. त्यानंतर वाफेवर ठेवायचे थोडा वेळ, त्यानंतर आपले होतील रेडी कालवे. कालवे नाही खुबे. तर नो कालवेच येते तोंडात, कारण कालव्यांची टेस्ट काय वेगळीच असते. आणि आज आपण टेस्ट करतोय खुब्यांची. आणि हा बघा बिट्या आलाय आपल्या व्हिडिओमध्ये ॲड, बिट्या कालवीट. आणि आपली झाली इकडे recipe खुब्यांची.
पाणी
तर आता आपण ठेवूया वाफेवर.
पाणी
तर थोडासा पाणी टाकायचं आहे फक्त, थोडंसं पाणी टाकायचं आहे फक्त. आणि आता त्याच्यावर मित्रांनो आता वाफेवर ठेवतोय ताट आणि त्याच्यात थोडासा पाणी ठेवायचं आहे.
गॅस फास्ट करून
मित्रांनो ठेवल्या वाफेवर आणि गॅस थोडा फास्ट करायचा आहे जेणेकरून लवकर होईल थोडा. ठेवून झाल्या वाफेवर, तर थोड्याच वेळात आपले खुबे होतील रेडी आणि टेस्ट पण करू आपण त्याची लवकरच. थांबा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, एंडिंग भारी होणार आहे आपली. आणि इकडे कुक कुक मात्र कडकच आहे.
टाकू.
तर मी मीठ टाकतोय थोडा, मीठ थोडा मित्रांनो कमीच टाकायचा, कारण लिमिटेड जास्त झाला तर वेगळाच लागतं मित्रांनो. खार झाला तर आपल्याला काय ऑप्शन नसतं, पण कमी खार झाला, कमी मीठ पडला तर आपण मीठ टाकू शकतो त्याच्यात, त्यामुळे थोडा कमीच टाकायचा मीठ. कुठलीही वस्तू करताना मीठ थोडा कमीच टाकायचा, आपल्याला अंदाज असतोच समजा, पण कधीतरी आपल्याला जास्त होतो, त्यामुळे मीठ कमीच टाकायचं थोडा. तर ठेवूया परत वाफेवर.
मित्रांनो आता आपण दहा मिनिटं थांबलो. आता ताट काढून बघूया शिजलेत का. मित्रांनो बघूया, शिजले मित्रांनो. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. मित्रांनो आता आपले खुबे झालेत रेडी. आता आपण टेस्ट करूया. चला टेस्ट करूया आता. तर मित्रांनो आपले खुबे रेडी झाले आणि आपला ताट पण रेडी आहे. हा बघा, भाकरी, भात आणि खुबे. करूया टेस्ट.
Oh my God! Wow!
मित्रांनो मस्त आहे टेस्ट. त्या मोन्याने बनवले, मस्त टेस्ट लागते. भाकरीसोबत पण खाऊया, मस्त लागतात मित्रांनो. एकदा टेस्ट करून बघा तुम्ही पण. मित्रांनो हा इथं संपून. मित्रांनो आता व्हिडिओ करतोय एंड. recipe कशी वाटली आजची नक्की कमेंट करून सांगा. इच्छा पूर्ण झाली मित्रांनो recipe बनवायची. तर व्हिडिओ करूया एंड आता. चला.